नमस्कार मंडळी, तर राम राम. आपल्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ गर गौरी गणपतीमधला आहे बरं का. आत्ता काही नाही केला मी शूट आणि मला खूप सारे व्हिडिओ शूटच करणे झाले नाही, पण जशा मी छोट्या मोठ्या क्लिप्स शूट केल्या त्या सर्व एकत्र घालून हा नवीन व्हिडिओ तयार करते. आणि हा नवीन व्हिडिओ तयार करायचा म कारण असं की गौरी जागरणात गौरीसाठी छान गोड गोड गाणी म्हटली जातात. तर माझ्या दिदुल्यानं सांगितलेलं की ह्या वर्षीचं गौरी जागरण मम्मा मी करणार आहे आणि तिने ते गाणे गायले आहेत आणि तिने भरपूर गाणी गायले, पण मला गाणे शूट करणंच झालं नाही. पण तरीही मी तुम्हा सर्वांना दाखवण्यासाठी एक गाणं शूट केलेलं आहे. आणि मी ऐकलं आहे, वाचलं आहे, वारसा जर अभिमानाने मिरवला तर तो आपोआपच टिकतो आणि तो टिकवणं काळाचीच गरज झालेली आहे. कारण का आजच्या धावपळीच्या युगात, प्रगतीच्या युगात आपण कुठेतरी आपली संस्कृती परंपरा मागे सोडतो आहे. आणि मला वाटतं परिवर्तन जसं निसर्गाचा नियम आहे तसं वारसा हक्क, संस्कृती, परंपरा जपणं ही आपलं आद्य कर्तव्यच आहे. आणि ज्या गोष्टी जोपर्यंत घरात होणार नाही तोपर्यंत त्या मुलांच्या मनावरती कशा काही बिंबणार बरं. आणि मी त्यासाठी प्रयत्न करत असते प्रत्येक गोष्ट घरात करण्याची, ती मुलांच्या मनावर बिंबवण्याची. तर माझ्या दिदुल्यानं गौरी कशा जागवल्यात एकच गाणं आहे, पण तरीही तिच्या या कामाचं कौतुक झालंच पाहिजे असं मला वाटतं. मी तर भरभरून तोंड भरून कौतुक केलं आणि तुमच्याकडून सर्वांकडून पण अपेक्षा करते की तिच्या या गोष्टीला तुम्ही सर्वांनी कौतुक करावं आणि शाबासकीची थाप तिच्या पाठीवर.
भोपळ्याच्या वेलीखाली का ग गवर उभी अशी, भोपळ्याच्या वेलीखाली का ग गवर उभी अशी, जोडव्याचं जोड सांडलं काय करू मी मामंजी, सांडलं तर सांडू दे, तुझ्या नव हाय तुझ्याच बापाच, करून देईल लाखाच, चल ग गवर घराला.
चल
काकडीच्या वेलीखाली का ग गवर उभी अशी, बांगडीचा जोडवा सांडला मामंजी, काय करू मी, सांडला तर सांडू दे, नव हाय तुझ्याच बापाच, करून देईल लाखाच, करून देईल लाखाच, चल ग गवर घरला. काकडीच्या वेलीखाली का ग गवर उभी अशी, नतीचा नतीचा
नथ
नतीची नथ सांडली, काय करू मी मामंजी, सांडलं तर सांडू दे, नव हाय तुझ्याच बापाच, करून देईल लाखाच, चल ग गवर घरला.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हां, माझ्या दुदुल्याचं कौतुक करायला विसरू नका बरं का. ह्या ह्या आपल्या परंपरा जपण्याच्या मार्गावर तिनं पहिलं पाऊल टाकलंय. नक्कीच तिच्या पाठीवर कौतुकाची थाप द्या आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.